नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTV मध्ये तुमचं स्वागत आहे. श्री अजित पवार यांच्याशिवाय महायुती, आणि जर तसं झालं तर ते भाजपा, शिवसेना आणि श्री अजित पवार यांच्यासाठी सुद्धा चांगलंच आहे, असे दोन मुद्दे मी टॅग केले. कारण आज जेव्हा पंतप्रधानांचा दौरा पुण्यामध्ये होता तर या दौऱ्यामध्ये अजित पवार हेच सर्वार्थाने लीड करताना दिसत होते. म्हणजे काल मैदानावरती खूप सारा चिखल झाला तर त्या मैदानाची पाहणी अजित पवार यांनी केली आणि त्यांनी ठामपणे सांगितलं होतं की काही जरी झालं तरी पंतप्रधानांचा दौरा होणारच आहे. 15 दिवस आधी त्या दौऱ्याचं नियोजन ठरलेलं असतं. प्रत्यक्षामध्ये पुण्यात रेड अलर्ट आहे, शाळा बंद आहेत, पाऊस काल पडला, आज जरी नसला तरी कालच्या पावसानं जी उडालेली दानादान आहे ते पुन्हा एकदा आपल्या जसं मुंबई झालं आणि पुण्यात झालं की शहर म्हणून जे काही व्यवस्थापन आहे त्याची कशी पूर्णपणे वाट लागलेली हे दिसलं. पण त्याच पत्रकार परिषदेमध्ये माध्यमांशी बोलत असताना आणि नंतर काल इंडिया टुडेचा जो कॉन्क्लेव्ह झालेला होता त्याच्यामध्ये पण अजित पवार यांनी ठामपणे सांगितलं की मी महायुतीचा घटक आहे आणि महायुतीतनंच ही निवडणूक लढणार आहे. त्यामुळे त्यांच्या पातळीवरती ही गोष्ट क्लिअर झाल्यानंतर सुद्धा मधल्या 2-3 दिवसापासून एक गोष्ट फार प्रकर्षाने घडताना दिसते. जे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचे फॉलोअर्स आहेत किंवा जे भारतीय जनता पार्टीची बाजू ठामपणे मांडतात असे जे युट्यूबर्स आहेत त्यांनी हळूहळू अशा पद्धतीनं भाषा वापरायला सुरुवात केली आहे की एक असा ट्रिगर पॉईंट येईल की ज्या ट्रिगर पॉईंट नंतर अजित पवार हे महायुती सोडून जातात. काही जण संदर्भ देत आहेत आणि आपल्याला पण माहिती आहे की 2014 साली शिवसेना आणि भाजपची युती केव्हा तुटली, जेव्हा अगदी 2-3 जागेवरून उद्धव ठाकरे आणि भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाचं काही जमलं नाही आणि मग भारतीय जनता पार्टीने पत्रकार परिषद घेतली आणि तिथे अनाऊन्स केलं की आमची 25 वर्षाची मैत्री तुटते आहे, कारण आमच्या काही जागा वाटपाचा मुद्दा संपत नाही. त्या सगळ्यांचा ब्लेम हा तेव्हाचे भारतीय जनता पार्टीचे महत्वाचे नेते एकनाथ खडसे यांच्यावरती आला होता. पण आता असं झालंय की याच्यामध्ये ही जी मैत्री तुटली त्या तुटलेल्या मैत्रीनंतर एक असाच ट्रिगर पॉइंट आताही येईल आणि जागा वाटपावरून अजित पवार यांना आपली वेगळी भूमिका घ्यावी लागेल आणि ते कदाचित महायुतीतनं बाहेर पडतील अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. आणि वेगवेगळ्या माध्यमामध्ये स्पेशली लोकसत्तांनी जे काही वार्तांकन केलं, एका पाठोपाठ एक एक अग्रलेख छापून आला, पहिल्या पानावर एक बातमी होती, तर त्याचा सार असा आहे की नितेश राणे हे जे सातत्यानं हिंदुत्ववादी भूमिका घेऊन अत्यंत तिखटपणे बोलतायत, माझं त्याबद्दलचं थोडं आकलन वेगळं आहे, ते काही अजित पवार यांना प्रोवोक करण्यासाठी करत नाहीत. माझ्या मते भारतीय जनता पार्टीने पोस्ट इलेक्शन जे अनालिसिस केलेलं आहे त्याच्यामध्ये विकास कामापेक्षा आपल्याला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरतीच चांगली मतं मिळतात ओळखा संदर्भ मिरज, कोल्हापूर या भागातला, की ज्या भागामध्ये भारतीय जनता पार्टीला फारसा से नव्हता, त्या सांगली शहरात आणि मिरजमध्ये पण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार केव्हा विजयी झाले, जेव्हा हिंदुत्वाचा नारा अधिक प्रबळ झाला. तो नितेश राणे हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं सातत्यानं प्रोव्होकेटिव्ह भाषा वापरतायत, त्याचं कारण ते असावं, ना की अजित पवार यांच्या संदर्भातली ती भूमिका आहे की अजित पवार यांनी नितेश राणे जे काही बोलतायत ते काही मला पटत नाही असं म्हणावं. बरं, अजित पवार यांचा संदर्भ पण या संदर्भात असा आहे की नितेश राणे हे जी भाषा वापरतायत ती काही मला पटलेली नाही असं अजित पवार यांनी अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्याला सांगितलं असं म्हणतात. आणि ते सतत म्हटलेले आहेत की जरी आम्ही या महायुतीमध्ये असलो तरी सुद्धा आमचा विचार हा शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि म्हणून आम्ही वेगळे आमची भूमिका सातत्यानं मांडतच राहू. आता हा जो संदर्भ आहे या संदर्भामुळे ह्या गोष्टी एकमेकांशी जोडून बघितल्या जातात. मग ऑर्गनायझर जे संघाचं मुखपत्र आहे, जे संघाने कधीच म्हटलेलं नाही, त्या ऑर्गनायझरमध्ये आलेले लेख, साप्ताहिक विवेकमध्ये छापून आलेले लेख, या सगळ्यांचा संदर्भ अजित पवार यांच्याशी जोडला जातो आहे की अजित पवार यांना आपल्याबरोबर घेऊन काही महायुतीला फायदा झालेला नाही, जे लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण करतात. आता दुसरा मुद्दा जो मी टॅग केलाय की अजित पवार यांच्या बोलण्यावरती आपण इथे थांबूया की अजित पवार म्हणतात की नाही, मी तर या क्षणाला महायुतीचा घटक पक्ष आहे, पण घडणाऱ्या घटना मात्र सगळ्या अजित पवार आपल्या सोबत नको अशा सांगणार. आता ही विन विन सिच्युएशन का आहे? जर तुम्ही लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण केलं तर महायुतीमध्ये जे वोट ट्रान्सफर आहे, जे देवेंद्र फडणवीसनी पण अनेक वेळेला सांगितलं की आमच्यातला आणि महाविकास आघाडीतला जो मताचा फरक आहे तो 2 लाखाचाच आहे, 2% वगैरे ते म्हणतात. मग तेवढे 2% मिळाले की पुन्हा राज्यात सत्ता येणे आहेच. पण ते सांगत असताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या मताची जी टक्केवारी आहे, जे मत वोट ट्रान्सफर व्हायला पाहिजे होतं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेकडं, ते झालेलं नाहीये. आणि म्हणून अजित पवार यांना मानणारा मतदार हा भारतीय जनता पार्टीला, शिवसेनेला एकनाथ शिंदे यांच्या मतं देणार नाही. तसंच भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाची मतं सुद्धा अजित पवार यांना जाणार नाहीत, असं एकूण देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचं मत झालेलं असावं. तीच स्थिती विधानसभा निवडणुकीमध्ये राहू शकते, कारण सर्वसाधारणपणे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीला मिळत असलेला मताचा टक्का म्हणजे अगदी 2014 साली सुद्धा जेव्हा 122 जागा भारतीय जनता पार्टीच्या आल्या तेव्हा सुद्धा अगदी 25-26% त्यांना मतं मिळाली होती. शिवसेना ही कायम 16 ते 18% मताच्या दरम्यान राहते. आत्ता सुद्धा एकनाथ शिंदे यांना ज्या काही जागा त्यांच्या निवडून आल्या त्यात मिळालेल्या मताचा टक्का बघितला तर तो 13-14% दरम्यान आहे. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे भारतीय जनता पार्टीचं आणि त्यांच्या मूळच्या शिवसेनेचं जे मत आहे ते 4-5% लॉस वगळला तर ते तसंच राहिलेलं आहे. पण उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अपेक्षित यश मिळत नाही हे मान्य केल्यानंतर सुद्धा जे शरद पवार यांच्याबद्दल झालं तसं अजित पवार यांच्याबरोबर झालेलं नाहीये. म्हणजे अजित पवारांच्या मताचा टक्का बिलकुल महायुतीमध्ये आलेला नाही. ही स्थिती जर विधानसभा निवडणुकीमध्ये टाळायची असेल तर अजित पवार यांनी स्वतंत्रपणे लढणं केव्हाही चांगलं, कारण त्यांना त्यांच्या मताचा जो, कारण ते हिंदुत्ववादी मतं घेऊन हसन मुश्रीफ यांच्याच मतदारसंघाचं उदाहरण बघू आपण. कागलमध्ये जे समरजित सिंग घाटगे आता हसन मुश्रीफ यांच्या विरोधात निवडणूक लढणार आहेत, ज्या मैदानावरती शरद पवार यांनी सभा घेतली तो संदर्भ बघा, गैबी मैदान जे निवडलं त्यांनी ते का निवडलं, तर तिथे मुस्लिम दरम्यानची एक मोठी एक दर्गा आहे, तिथे एक उत्सव होतो. आता हसन मुश्रीफांना सुद्धा हे आठवलं की आपण अल्पसंख्याक आहोत, तर या मताच्या जोरावरतीच राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये होती. एक तर मराठा समाज, दुसरा ओबीसीतले जे त्यांनी उभा केलेले नेते आणि मुस्लिम समाज. ही मतं अजित पवार यांना जर ठेवायची असतील, इंटॅक्ट ठेवायची असतील, तर ते भारतीय जनता पार्टीबरोबर जाऊन काही त्यांच्या हाताशी ते लागणार नाही. कारण माझ्या मते अजित पवार यांच्याकडे असलेला आता मताचा टक्का सांगावा असा कुठलाच राहिलेला नाही. या स्थितीमध्ये जर एकनाथ शिंदे, भाजपा एकीकडे आणि अजित पवार हे एकीकडे असे जर लढले तरच कदाचित ज्या काही 50-60 जागा ते लढवू इच्छित आहेत त्यातल्या काही जागा जे त्यांचे स्वतःचे मनसबदार सुभेदार आहेत ते आपल्याकडे राखू शकतात. ते असं म्हणू शकतात की आमची चूक झाली होती, कारण एकदा नव्हे दोनदा त्यांनी आपल्या चुका झाल्याचं मान्य केलंय. एकदा ते गडचिरोलीला म्हणाले की माझ्या बहिणीच्या विरोधामध्ये मी आपल्याच बहिणीला उभा करून चूक, आपल्याच पत्नीला उभा करून चूक केलेली आहे. आणि नंतरचा संदर्भ त्यांचा असा होता की राजकारणापोटी कुटुंबात फाटाफूट व्हायला नको होती, त्यामुळे दोन चुका तर त्यांनी मान्य केलेल्याच आहेत. तिसरी चूक ते महाराष्ट्राच्या मतदारासमोर मान्य करू शकतात की माझा भारतीय जनता पार्टी बरोबर आणि एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय चुकला. दोघांसाठी ही विन विन सिच्युएशन आहे. सो तुम्हाला काय वाटतं हे जरूर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. मी आणि NDTV सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आहोत, आम्हाला फॉलो करायला लागा. आम्ही ट्विटरवर आहोत, आम्ही फेसबुकवरती आहोत, आम्ही यूट्यूबवरती आहोत. आणि तुमच्या जर काही या कार्यक्रमासंदर्भातल्या महत्त्वाच्या सूचना असतील तर त्यासुद्धा जरूर कळवा. थांबूया आपण इथे.